होय, अरे बांधावर बसून रडायचं दिस गेलं आता रायबा. अरे चार पावलं पुढं होऊन सरकार आपल्या दारापर्यंत योजना घेऊन आलंय. अरे मांदाळ पाऊस झाला मदत येती, अवकाळी पाऊस झाला मदत येती, गारपीट झाली तरी बी मदत येती. या समध्या योजनांचे पैसे सरकार थेट आपल्या बँकेत जमा करतंय.
अहो काका, अहो तुमच्या परीस या समद्या योजना आमसनी चांगल्या ठाऊक आहेत.
हा?
अहो भाकर खात होतो, कांदा फोडला, तिखट निघाला म्हणून आसू आल्यात. <laughs> या तुम्ही बी दोन घास खाऊन घ्या. या या या.
एक रुपयात पीक विमा केंद्र आणि राज्य शासनाकडून पस्तीस हजार कोटी बँक खात्यात जमा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना पंधरा हजार कोटींची मदत. शेतकऱ्याचा उचित सन्मान आणि म्हणून धनुष्यबाण.